पूर्व पश्चिम Gauri आल्या नवीन ओसाया गोताई नवीन ओसाया.
नवीन वंशासाठी.
नवीन वर्ष भरून जाय. पाच नारळ, पाच सुपा माहेरची असतं.
अच्छा,
खारूक, बदाम, लिंबू, केळा.
घे सगळा घेऊन फिरायचं वाडीत.
हो. हा या या सगळं हा जा हा जा.
एवढा वजा. गौरींना घेऊन आता घरी चाललोय. नवीन ओशेवाली आमच्या जवळ आली आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे 9 सप्टेंबर, उद्या आहे गौरीचं आवाहन आणि परवा आहे गौरीचं पूजन. तर आता आई गौरीच्या आवाहनासाठी लागणारी झाडं गोळा करते. बरीचशी झाडं लागतात, तर ती गोळा करते आणि त्यानंतर उद्या गौरीला विहिरीवरून घेऊन यायचं आहे. तर आता बघूया आई काय करते ते. आजच आपण व्हिडिओ सुरू करतोय, उद्याचा आणि परवाचा तिन्ही दिवसाचा एकच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे आई आणि तयारी करतायत. कसली
भाजीची मुळा जमा करतो, गौरीची तयारी करतो.
गौरीचे गौरीची मुळा जमा करतात.
कसली कसली भाजी लागता
उद्या गौरी आणूची आहेत ना. तिरडो, आगाडो, भाजीचा मूळ, हळद,
हे सगळं जमा करायचं. इकडे जमा केले नाहीत.
पाच मुळा, लाल भाजी,
काय काय आहे? लाल भाजी पण लागता,
लाल भाजी,
तिरडो, आगाडो,
लाल भाजी, तुळस,
तिरडो, आगाडो,
वा.
हळद.
हळद, पाच मुळा जमा करू काही
आणि नंतर विहिरीवर जाऊन आपण
आणायची उद्या सकाळी.
गवर उद्या सकाळी गवर जाऊन आणायची.
Gauri घेऊन येतो ना. ओके, तयारी सुरू आहे.
चला मी आणते इथे.
अजून कायची रवली आहे?
आता तुळस आणून जातो.
तुळस अजून हवी आहे.
मग लहान मुळा मोठी नको.
ओके, तुमची झाली तयारी गौरीची?
आमची कसली? आमची गौरीची कशी आम्ही पूजू कसं होय?
ती झाडा बिडा काय ती जमा करूची ती करतली, बायतांची करतली. ओके, तुमची Gauri तकडे असता. आई घेऊन आली काय
गौरीची मुळा.
गौरीची मुळं बोलतात काय? काय काय आहेत झाडं?
ही आहे हळद,
हळद,
ही तुळस,
तुळस
ही तिरडो,
आणि हे लाल भाजी, आगाडा.
लाल भाजी, आगाडा. पाच मुळा गौरीची, पाच मुळा.
5 प्रकारची. ओके, 5 झाडं लागतात मुळासकट ना.
मुळा सकट कुपून घालायची, ही ठेवायची आणि उद्या Gauri आणतो ना बावड्यावर नेऊन घेऊन यायची परत.
ओके ओके, उद्या विहिरीवर जाऊन Gauri घेऊन यायची ना. ओके, तर आजच सगळी तयारी करून ठेवली आहे, मुळं वगैरे जमा केली आहेत.
दुसरा दिवस उजाडला आहे. आज आहे 10 सप्टेंबर आणि आज आहे gauri aavahan. तर आज गौरींना घरी घेऊन यायचं आहे, विहिरीवरती जायचं आहे आणि तिकडून गौरींना घरी घेऊन यायचं आहे. तर सगळीजण आता थोड्याच वेळात विहिरीवरती जातील आणि उद्या असणार आहे गौरीचं पूजन. तर दोन्ही दिवसाचा आपण एकच व्हिडिओ बनवतोय. तर आता थोड्याच वेळात विहिरीवरती जातील आणि तिकडचा कार्यक्रम आपण बघणार आहोत. काल आईने झाडं गोळा केली आणि आज आवाहनाची तयारी.
गौरी
आता काय करायचं आहे?
आता साफ करू काय सांगायचं धुवून गौरीचा मोहरा,
हे काय गौरीचा मोहरा, मुखवटा
मुखवटा आता विहिरीवर घेऊन जायचा आणि ते तिची पूजा करून परत घरी आणायचा आणि उद्या त्याची उद्या पूजा करून नेसवायचा, साडी नेसवून ओवसे भरायचे.
हा घेऊन जायचा विहिरीवरती. ओके, उद्या पूजा. चला विहिरीवरती चालली आहे सगळं साहित्य घेऊन. बाकीची पण येत आहेत. तिकडे दोन गौरी आहेत, राऊत आणि बाईत. तर इकडे खालती विहीर आहे, तिकडून गौरी आणायची आहे. चला
पाहुणी हाणूया.
आणायला जाऊया, 1.5 दिवसाची पावनी घ्यायला जाऊया.
चला, राऊत कंपनी आली.
राऊत कंपनी आली, राऊत बाईक कंपनी हा, राऊत कंपनी हा.
दुसरी कयात बाईत कयात.
बायकांची गवर हा, बाईक नाही हो.
अच्छा, तुम्ही नेणार आहे.
मी बायका हो.
ओके.
आणि या बाकीच्या रावल्याला बायका
<laughs> बायतांना स्वेर आहे.
ही बायका इली ना, ही बायका आम्ही बायका होता, आम्ही बायका हो.
ओके.
आम्ही राऊत कंपनीत नाही हो.
<laughs>
हळदच होतं, बाकी काय सुचतच ना.
काय
हा सगळा इलो हा
इकडे आता सारवत आहे
शेणाने सारवतात.
पुढे नको
होय ती गोशान घालतो काय नाही.
कने
रांगोळी रांगोळी घालतात,
रांगोळी रांगोळी
रांगोळी,
रांगोळी घालतात. पूर्वीच्या काळी कसं रांगोळी नव्हती म्हणून पिठाचा वापर करत होते असं.
पिठाची रांगोळी. हा
हा, मग तीच परंपरा पुढे आली आता.
बरोबर.
आणि त्याला ते आपलं देवीचं मोहरा आहे ना ते ठेव.
हो.
हा हे घे, हा साखरेचा नैवेद्य ठेव तिथे पुढे. म्हणजे गुळ ठेवलेला बघ बायकांचा, घेतला तुका?
हो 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 नाही, व्हिडिओ आधी ठेवतोय ना, दामांका लावतोय ना.
हा हे आधी ठेव.
बोला करू काय असं वाटतं ना.
ना.
बोला.
पूर्व पश्चिम गौरी आल्या नवीन ओसाया गोताई, नवीन ओसाया, नवीन नवसा भरिला ओसा, देऊ मी कोणाला गोताई, देऊ मी कोणाला. बावजींची वेडी माया गुंतली शेतीला गोताई, गुंतली शेतीला. देऊ मी देवाला गोताई देऊ मी देवाला.
नैवेद्याला पाणी सोडा.
पूर्व पश्चिम gauri आल्या नवीन ओसाया गोताई नवीन ओसाया.
अजून तांबे भरून ठेवा, तांबे भरून ठेवा.
पूर्व पश्चिम gauri आल्या नवीन ओसाया गोताई नवीन ओसाया.
नमस्कार करा.
नवीन नवसा भरिला ओवसा देऊ मी कोणाला गोताई देऊ मी कोणाला.
कुठे तिकडे दाखवते तिकडे ताटातलं जाऊया. हे कर, काम कर.
पूर्व पश्चिम gauri आल्या नवीन ओसाया गोताई नवीन ओसाया.
पडलेच मोहरा घ्यावा आणि त्या खाली चेकू नको, शेण लागणार आहे. आणि ते हा डाम आहे ते ह्याच्यात घे, ग्लासात घे.
नवीन नवसा भरिला ओवसा देऊ मी कोणाला.
त्याच्यात ठेव ग्लासात. हा ये आता वरती.
दीड दिवसाची रजा गवर मागते सासऱ्या जवळ जाऊन लाजते. दीड दिवसाची रजा गवर मागते. वाटेवयल्या तिरड्या पुल्ल श्रीराया आमाची गवर जाते मायरा तिचा कप फुले तिचा कप फुले. कप फुलून जाते सासू जवळ ग कप फुलून जाते सासू जवळ ग.
काठी तिकडे खालतून सगळं अमोला हडतो ना काठी होतो पगडीची.
सासू जवळ जाऊन लाजते दीड दिवसाची रजा गवर मागते.
पूजा झाली आहे आणि आता आता काय असतं इथली तयारी.
पहिली तयारी दाखवतो मी.
ओके, व्हिडिओ पाण्यात सोडायचो.
हा. वैशाली विडो घेतलास?
ओके,
रिया पुढे.
काय वाजव घेत नाही शिकवता.
काय रिया म्हटलं पुढे खाली ठेवू अगरबत्ती लाव, पडलेत लाव,
हळदीचा पांडा आमचा ना.
त्या खाली चालला तरी चालता.
टिका लाव आणि दगड
खाली ठेव का?
प्रसाद द्या सगळ्यांना वाटा. दूध आहे दूध.
काय करता?
दगड दगड हे करतात.
सात खडे घेताय, दगड घेताय.
सात खडे, सात खडे दगडाचे.
7 खडे.
हा गुतलंच ना. हा जरा जरा पाणी टाकायचं. एक दगड हातात घे. हा घे एक दगड
त्याच्यात टाकायचा बघा.
हे धुवू खय आणि घेऊ खय आता.
हे दगड आहे ना, हे दगड आहे ना, हे बघा असा पाणी घ्यायचं.
हा, त्यात पाणी सोड, जरा जरा सोडायचं पाणी. हा ते बघ, ते दिसलं का कशी करते.
हे बघा असा दगडच सोडायचं, असं सोडायचं. खाली ठेवू.
अच्छा, त्याच्या मुळामध्ये.
एक एक टाका सात वेळा.
हा मुळामध्ये पाणी सोडायचं, असं घ्यायचं,
हा जरा जरा.
आता मुळे ओली झाली.
ओके,
असं सोडायचं.
असा
बरोबर आहे. दोन
सात वेळा सात पाणी पण सात वेळाच घ्यायचा.
तुका चिकटाक जाता रावता. या.
वाईच वाईच पाणी टाकायचं, टाकू नको.
आणि नंतर न बोलता जायचं ना.
टाकलेस ना सात. हा चल आता जा चूळ भर.
चला, गौरींना घेऊन आता घरी चाललोय वाजत गाजत.
मित्रांनो, दुपारी आपण Gauri घेऊन आलो आणि आता रात्रीचे 8 वाजलेत. इकडे आमचे गणपती बाप्पा आहेत आणि आत्ता गौरीला नैवेद्य दाखवलाय, शेगलाची भाजी आणि भाकरी, म्हणजे शेवग्याच्या पानांची भाजी. तर आता उद्या Gauri नेसवणार आहेत आणि त्यानंतर गौरीचं पूजन होणार आहे, तर ते आपण उद्या बघणार आहोत. तर आई, उद्या काय काय असणार आहे?
उद्या आता Gauri नेसवायची साडी, ओवसे, गौरीची सजावट करायची, साडी बिडी नेसवून.
ओके.
हा, आणि ओवसे भरायचे, गौरीची पूजा करायची, नंतर ओवसे घेऊन वाडीत फिरायचे.
ओके, तर उद्या खूप तयारी करूची आहे.
हां, उद्या लय तयारी करूची आहे गौरीची.
चला तर आता आपण डायरेक्ट उद्या भेटूया.
उद्या भेटूया.
तर मित्रांनो, सकाळ झाली आहे. आज गौरींना सजवलं जाणार आहे आणि त्यानंतर ओवसा भरला जाणार आहे. तर नवीन ज्या लग्न झालेल्या महिला आहेत त्या आजच्या दिवशी ओवासतात. रात्री अचानक मला थोडासा ताप आला आहे, त्यामुळे आवाज थोडासा डाऊन आहे. तर आता आमच्या घरी Gauri सजवण्याचं काम सुरू आहे. कशा प्रकारे सजवतात ते बघूया आणि त्यानंतर ओवसा वगैरे कसा भरला जातो ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आतमध्ये जाऊन बघूया. तर आमच्या घरी तयारी सुरू झाली आहे गौरींना सजवण्याची. प्रणाली वहिनी आणि प्राची वहिनी दोन्ही पण सजवत आहेत आणि आई बघते. आज काय काय असणार आहे?
आज गौरीला सजवायची, ओवसे भरायचे, गौरीची पूजा करायची, नंतर ओवसे घेऊन वाडीत फिरवायचे.
ओके, तर आता बघूया कशा प्रकारे सजवत आहेत ते. इकडे आमचा न्यू ब्लॉगर. भारी रे शौर्य, भारी. तुझ्या चॅनलचं नाव काय?
गौरीचं काहीतरी.
अरे तुझ्या चॅनलचं नाव काय? यूट्यूब.
यूट्यूब.
<laughs> यूट्यूब चॅनलचं नाव काय? यूट्यूब नाही. <laughs> तर Gauri सजवून झाली आहे. हार कसलो घातला?
हार कसला घातले ते?
काकडीच्या फुलांचं.
काकडीच्या फुलांचा हार. चला तर गौरीला गणपतीच्या बाजूला ठेवतायत.
गणपती बाप्पा. तो पदर घे बघ.
चला, Gauri तर सजवून झाली आहे मस्तपैकी आणि आता पुढची तयारी. आता इकडे काय करूचा? आता
आता वाना करायची ओवशाची,
वानं तयार करायची आहे. कसली पानं लागतात ते काय?
ह्याची करांद्याची, चौसणीची, दोडकणीची, वालीची, भोपळणीची.
त्या पानांवरती हे कापून लावायचंय. आता गौरीची ओटी भरते.
आईने ओवशाची सुप आणली आहे ही बघा.
हळदीची पानं. बरं, तिघांचे तीन वंश येते.
आपल्याकडे नवीन नाही ना कोण?
नाही, नवीन आमच्याकडे सगळी लग्न झाली, दोघी वौसान झाले, पुढच्या वर्षी
पुढच्या वर्षी नवीन आहे.
<laughs> अच्छा.
नवीन भरणार असं सांगतो.
आमच्याकडे पुढच्या वर्षी नवीन असतं.
लय भले आहेत गो.
<laughs>
पुढच्या वर्षी नवीन, यंदा तीन, पुढच्या वर्षी चार.
काय काय तर इकडे आता पानं आणली आहेत
अजून काय देऊ?
काकडीची, ही हळदीची काय?
कैची गावली हळदीची पानं
हळदीची, कंदाऱ्याची, भोपळ्याची,
हळदीची.
दोन दोन घाला करणार.
ओके, तर या पानांवरती हे सगळं लावायचं आहे.
काकडीची आणि दोडक्याची.
ओके,
सगळ्यांका आता हळदी कुंकू लावचं.
हळदी कुंकू लावून त्याच्यावरती हे सगळं लावायचं आहे. इकडे आता पानं लावतायत हे बघा.
हळदी कुंकू लावचं तेका.
हळदी कुंकू लावून नंतर वानं तयार होतील. तर आता सगळी वानं भरून झाली आहेत आणि आता यांची पूजा करून नंतर याच्यात ना सुपामध्ये ओवसा भरला जाणार आहे. नवीन मेंबर आज ओवासतालास ना?
होय तर.
वा, स्वाती काकी आणि सतू काका.
Hi bro, hi.
आणि ही आली आहे, तुझं नाव काय?
Vidhi Suhas bye. Hi bro.
विधी बाई.
रील्स करायची आहे, कंटेंट सुचवा पटकन आम्हाला.
कंटेंट सांगा, आम्ही रील्स बनवू.
अरे युट्यूबर कर.
<laughs> कितवीत आहेस तू?
अरे यार, चौथी.
चौथीत. इकडे आहे राजच्या घरचा गणपती बाप्पा, किती सुंदर आहे बघा. तुमची गौरी झाली सजवून?
हा, झाली झाली.
झाली. चला बायतांची गौरी बघूया. बाईत कुटुंबियांची गौरी.
नाही, अशी परत परत परत.
ओवशे पण भरून झाले.
हो हो, झाले झाले.
फास्ट काम हा. <laughs> मस्तपैकी सजवली आहे गौरी. चला आता खालती जाऊया राऊतांची गौरी बघायला.
हा हा.
झाली तयारी?
हो, झाली आता तयारी आता.
गौरी सजवली आहे. वा मस्त. इकडे संकेतची आई गौरी सजवून झाली आहे, ओवशे पण भरून झाले आहेत.
ओशे पण भरून झाले, गौरी पण सजवून झाले.
आता पुढे काय असतं?
अजून पूजन आहे, अजून बरीच लोक यायची आहेत.
यांची फॅमिली खूप मोठी आहे, राऊत कुटुंब.
आमचा राऊत परिवार खूप मोठा आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचे ओशे यायला थोडासा आम्हाला वेळ लागतो.
तर दुपारनंतर बरोबर.
चला, आमचे ओवशे पण भरून झाले आहेत. हे बघा, आईचा आणि दोन वहिनींचे. तर आता पूजा करून नंतर वाडीमध्ये हे ओवशे घेऊन फिरणार आहेत. सावी पण रेडी झाली आहे.
हाय.
हाय शौर्य, हाय.
हाय.
आणि इकडे स्वरूप. <laughs>
हाय कर स्वरूप.
हाय कल स्वरूप. स्वरूपने हाय केला. <laughs> चला आता पुढचा कार्यक्रम बघूया. सावीने पण इकडे एक पान बनवलंय छोटस. <laughs> चला आता नवीन ओवसा कसा भरतात ते बघूया. सातू काका आणि सानवी काकी. <laughs> चला आता सुरू. आधी काय गाठ मारायची?
हा, गाठ मारायची.
ओके. आणि अजून काय काय करूचं लागतं गे नवीन ओवशासाठी?
नवीन असं भरून जाय, 5 नारळ, 5 सुपा माहेरची असतं, खारूक, बदाम, लिंबू, केळा.
अच्छा. अच्छा, आणि काय करायचं?
तशीच घरची. हा, ती आता भरायची गोटी 5 जणांनी, तिची गोटी भरायची.
पद्धत काय काय असता प्रोसेस? 5 जणांनी?
हा.
ओके, तर 5 जण लागतली.
हो, मोठी भरूसाठी 5 फळा.
1 2 3, अजून दोघा जण हवी ना?
काय
गोटी बाळ
ह्याव द्यायचं असता लय खर्चाचं काम हा.
मग मोठा
नाही खर्च का
कसा
मग साडी ठेव याच्यात गोटी का? हा म्हातारे दीदी, आणि मग ते गोटी का आणि याच्यात थोडे भर सुप.
ओवशाची सुप.
हा चल, आणि त्याच्यावर ठेव.
आता या सगळ्या घेऊन फिरायचा.
त्याच्यावर ठेव. हा तू हा त्याच्यावर ठेव, त्याच्यावर
दोघांनी वाचलं
हा घे
ठेव. हा हो हा या या सगळं.
घे, हे सगळा घेऊन फिरायचं वाडीत.
हा जा, हा जा.
एवढा वजा. साडी त्याच्यावर ठेवची काय?
हा दे हा
बापरे, काकी म्हणतली.
हा
बापरे, साडी पण आहे.
हा चल.
वा,
झाला. आता ठेव नको.
हे सगळा घेऊन फिरायचा.
काय झाला?
इथला काम झाला गे,
यांचा झाला.
इथलं काम झालंय आणि आता हे घेऊन फक्त वाडीमध्ये फिरायचंय.
गोटी बांधा खंय बांध गोटी.
नवीन ओशेवाली आमच्या जवळ आली आहे, सगळ्यांजवळ द्यायचं असता. आमचे मेंबर.
खंय फिरतले बाबा.
मित्रांनो, सकाळ झाली आहे, तिसऱ्या दिवसाची सकाळ. काल दुपारनंतर परत एकदा ताप आला आणि मी फुल डाऊन झालो, म्हणजे काहीच शूट नाही केलं. तर रात्री गौरींजवळ भजनं होती, तिकडे पण जायला नाही मिळालं, नाहीतर ती तुम्हाला दाखवली असती. तर आमच्या वाडीत कशा प्रकारे भजनं केली जातात ते तुम्हाला दाखवायचं आहे. बघूया या 2 दिवसामध्ये आपल्याला टाईम मिळाला तर नक्की आपण तो व्हिडिओ घेऊन येऊ. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.